टार्गेट,ध्येय. सैनिक समाज पार्टीने टार्गेट फिक्स केलं आहे आणि त्या त्यावर अविरत कार्य चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्याचं टार्गेट आहे आणि त्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार आणणं गरजेचं आहे, हे टार्गेट आहे. तुकाराम डफळ अविरत ऑन ग्राउंड काम करत आहेत. आम्ही अविरत न थकता न झुकता काम सुरू ठेवलेलं आहे. ही स्लोगन फक्त वापरत नाही, आम्ही प्रत्यक्षात उतरवलेली आहे. गेल्या पाच ते सहा वर्षापासून हो कंटिन्यू वर्क चालू आहे. आता हा जो सैनिक समाज पार्टीचं टार्गेट फिक्स केलेलं आहे त्याच्यावर कार्य चालू आहे. त्यासाठी आम्ही समाजाची मदत मागितलेली आहे आणि समाजाने ती दिलेली आहे. कारण सैनिक समाज पार्टीचे जे सिटीजन सोल्जरची संख्या वाढत चालली आहे, सदस्य संख्या वाढत चालली आहे, ती स्वतः होऊन येत आहेत. रोज असे लाखो लोक ह्या सैनिक समाज पार्टीची आयडिओलॉजी ऐकत आहेत, लेख वाचत आहेत, व्हिडिओ ऐकत आहेत आणि तुकाराम डफळचं ऑन ग्राउंड काम पाहत आहेत. याच्यामुळे आमची जी रणनीती आहे तिला आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या लढाई नीतीचा गनिमी कावा म्हणतो, तोच यशस्वी होत चालला आहे. कारण आम समाजातील नागरिक हा भरडल्या चालला आहे, भरडल्या गेला आहे, त्याच्या मताची चोरी होत आहे, मतदान अधिकाराची चोरी होत आहे. आता यावर बरेच समाजसेवक भाष्य करतात. कोणी एखाद्या नेत्याला टार्गेट करतं, कोणी घटनेला टार्गेट करतं. जसं हगवणे प्रकरण पुण्याचं असेल, बीडचं प्रकरण असेल, याच्यावर बरेच समाजसेवक एकमेकाला दोष देतात, प्रशासन पोलिसांचा हलगर्जीपणा दाखवतात. या गोष्टीत आम्ही रुतलेलो नाही. त्यामुळे सैनिक समाज पार्टीची ही अविरत चाललेली सेवा, जनसेवा ही लोकांपर्यंत पोहोचलेली आहे आणि लोकांना जागृत केलं आहे की यस, तुमच्या मताची चोरी होत आहे. मतदान ह्या शब्दाला अर्थ राहिलेला नाही. मतदान करण्याची वृत्ती असणारा चाळीस पन्नास टक्के मतदार घरी बसलेला आहे. तोच या देशातील लोकशाहीची चाललेली लूट ऐकत आहे, उघड्या डोळ्याने पाहत आहे आणि तो चिंतित आहे.
भयग्रस्त झाला आहे की माझ्या देशाच्या लोकशाहीची लूट चालू आहे. मी एज्युकेटेड असून, क्वालिफाईड असून what I can do अशा संभ्रमात पडलेला आहे. सैनिक समाज पार्टीने ती नस पकडलेली आहे. सैनिक समाज पार्टीने अशा संभ्रमात पडलेल्या नागरिकांना, मतदारांना आव्हान केलं आहे की आपण सगळे मिळून लोकशाहीला वाचवू शकतो, कारण लोकशाहीला वाचवण्यासाठी प्रशासन आणि न्यायव्यवस्था सुद्धा हतबल झालेली आहे. कारण या राजकीय लोकांच्या मध्ये गुंडांचं संख्या भरपूर झाली आहे. त्यांच्याकडे काळा पैसा आहे, अमाप पैसा आहे, फक्त बदल चालला आहे. यांच्याकडे जास्त पैसा खर्च केला म्हणून हे मागच्या वेळेला सत्तेत आले, आता आपण त्याच्यापेक्षा जास्त पैसा खर्च करू आणि मग सत्तेत जाऊ, हा जो शर्यत त्यांची सुरू आहे तिच्यामुळं सामान्य माणूस भरडला चालला आहे. आणि केवळ लाडकी बहीण किंवा शेतकरी अनुदान ह्या गोष्टींनी काही ही लूट थांबणार नाही. म्हणून सैनिक समाज पार्टीने हे टार्गेट चिन्ह फिक्स केलं आहे आणि ते बी जनतेच्या जीवावर केलं आहे, जनतेच्या आधाराने केलं आहे. आणि जनता रोज हे व्हिडिओ ऐकते, व्हायरल करते आणि या सैनिक समाज पार्टीचं सदस्य होण्यासाठी फोनचा खणखणाट चालू झालेला आहे. जनता सैनिक समाज पार्टीबरोबर आलेली आहे आणि जनतेने मान्य केलं आहे की पैशाचा उच्चांक केल्याने जे लोक सत्तेत जातात ते सुद्धा गुन्हेगारी प्रवृत्तीचे, भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे असतात. त्यामुळे आपल्याला आधार नाही, आपल्याला आधार केवळ सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीचा मिळेल आणि सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीचा उमेदवार निवडून द्यायची सोपी रीत आहे. अल्प खर्चात निवडणूक आहे, उमेदवाराला सोपी रीत आहे आणि त्यासाठी आम समाजातील जनतेला मान्य झालेली ही रीत आहे. अल्प खर्चात निवडणुका, या निवडणुकीच्या आधारानेच आम जनता छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना अल्प खर्चात निवडून देणार आहे. अशा सज्जन क्वालिफाईड मतदारांचे धन्यवाद आणि उमेदवारांचे पण धन्यवाद आणि सैनिक समाज पार्टीमध्ये येऊ इच्छिणाऱ्या सदस्यांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.